शहापूर न्यूज 24, संपादक VIJAY PILKAR. शिवजयंतीचे औचित्य साधून माननीय आमदार दौलत दरोडा रंग कलामंच शहापूर 2025 कलाविष्कार शिवसोहळा नुकताच पार पडला. या 3 दिवस सुरू असलेल्या कलाविष्कार सोहळ्यात स्वरचित शिवकाव्य स्पर्धा, शिवनाट्य स्पर्धा व शिवनृत्य स्पर्धा पार पडल्या. यात अनेक स्पर्धकांनी बक्षिसांची लयलूट केली. स्वरचित शिवकाव्य स्पर्धेत प्रथम पारितोषिक देवयानी पांढरे, द्वितीय पारितोषिक प्राध्यापक सुभाष शिंदे, तृतीय पारितोषिक जयराम पारधी दादूस, उत्तेजनार्थ क्रमांक 1 आनंद ठाकरे, उत्तेजनार्थ क्रमांक 2 अशोक चौधरी यांनी मिळवले. एकपात्री अभिनय स्पर्धेत प्रथम पारितोषिक प्रसाद वैद्य जागृती वेखंडे, द्वितीय पारितोषिक आहान चन्ने अंश पुजारी, तृतीय पारितोषिक सारिका जाधव वैष्णवी भानुशाली, उत्तेजनार्थ पारितोषिक हर्षद सोनावणे शुभिका शिव व सिद्धी लोणे. पथनाट्य स्पर्धेत प्रथम पारितोषिक जीवनदीप महाविद्यालय खर्डी, द्वितीय पारितोषिक के कलाकार ग्रुप, तृतीय पारितोषिक युवा शक्ती ग्रुप, उत्तेजनार्थ 1 शासकीय आश्रमशाळा अघई व उत्तेजनार्थ क्रमांक 2 दमाणी स्कूल शहापूर यांनी पटकावले. शिवकाव्य स्पर्धेत प्रथम पारितोषिक देवयानी पांढरे, द्वितीय पारितोषिक प्राध्यापक सुभाष शिंदे व तृतीय पारितोषिक जयराम पारधी दादूस यांनी पटकावले व या सर्व स्पर्धकांना शहापूर तालुक्याचे माननीय आमदार दौलतजी दरोडा यांच्या हस्ते गौरविण्यात आले. स्वरचित शिवकाव्य स्पर्धा, एकपात्री अभिनय स्पर्धा व पथनाट्य स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व कलाकारांना तालुक्याचे माननीय कार्यसम्राट आमदार दौलतजी दरोडा साहेब यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले.
कवितेचं शीर्षक आहे राजे. राजे पुन्हा जन्म घ्या, राजे पुन्हा जन्म घ्या, इथले रक्षण करते शंड झाले आणि झुंजणाऱ्यांचे रक्त थंड झाले. राजे पुन्हा जन्म घ्या, इथले रक्षण करते शंड झाले आणि झुंजणाऱ्यांचे रक्त थंड झाले. राजे पुन्हा जन्म घ्या, राजे पुन्हा जन्म घ्या, माता भगिनींच्या अब्रूची लक्तरे वेशीवर टांगणारे नराधम रूपी फार गुंड झाले. राजे पुन्हा जन्म घ्या, माता भगिनींच्या अब्रूची लक्तरे वेशीवर टांगणारे नराधम रूपी फार गुंड झालेत. राजे पुन्हा जन्म घ्या, भ्रष्टाचाराने पोखरला गेलाय देश आणि देशसेवेच्या नावाखाली लुटणारे उदंड झाले. राजे पुन्हा जन्म घ्या, राजे पुन्हा जन्म घ्या, अत्याचार अन्याय जुलूम धगधगत आहेत आणि न्याय व्यवस्थेला देखील आता न्यूनगंड झालेत. राजे पुन्हा जन्म घ्या, राजे पुन्हा जन्म घ्या. एकजूट तर केव्हाचीच हरवून गेली आहे, एकजूट तर केव्हाचीच हरवून गेली आहे आणि माय मराठीच्या नावाखाली फक्त फायद्यासाठी बंड झाले. राजे पुन्हा जन्म घ्या.
राजे अखंड म्हणता म्हणता साऱ्याच देशाचे आता जाती धर्माच्या नावाने वेगवेगळे खंड झाले. राजे अखंड म्हणता म्हणता आता साऱ्याच देशाचे जाती धर्माच्या नावाने वेगवेगळे खंड झालेत. राजे पुन्हा जन्म घ्या, सत्याला
कवितेचं नाव आहे रायगडाच्या दर्शनाला शिस्तीत लावा रांगा. की राजे राजे तुम्ही शिवभक्तांना एकच येऊन सांगा, की राजे राजे तुम्ही शिवभक्तांना एकच येऊन सांगा की रायगडाच्या दर्शनाला शिस्तीत लावा रांगा, रायगडाच्या दर्शनाला शिस्तीत लावा रांगा. प्रिय शिवभक्ता, चित्त दरवाजा नाणे दरवाजा हे दोन्ही रस्ते आहेत लांब. प्रिय शिवभक्ता, चित्त दरवाजा नाणे दरवाजा हे दोन्ही रस्ते आहेत लांब. गडावरती झेप घेताना थोडा विसावा घेऊन थांब, थोडा विसावा घेऊन थांब. रायगडाच्या पायरीला चरणस्पर्श होताच, की रायगडाच्या पायरीला चरणस्पर्श होताच जय जिजाऊ जय शिवराय म्हणा. गडावरती झेप घेताना तुमचा मोडणार नाही कणा, तुमचा मोडणार नाही कणा. रायगडाची उंची पाहून म्हणतोय पोटात येतोय गोळा, की रायगडाची उंची पाहून म्हणतोय पोटात येतोय गोळा, असा कसा म्हणेल माझा हा शिवभक्त मावळा. राजे राजे तुमचे शिस्त शौर्य या शिवभक्तांनाही द्याना, की राजे राजे तुमचे शिस्त शौर्य या शिवभक्तांनाही द्याना. जर जर बेशिस्त वागले तर त्या टकमक टोकावरून बिनधास्त कडेलोट शिक्षा द्याना, बिनधास्त कडेलोट शिक्षा द्याना.
शहापूर न्यूज 24, संपादक VIJAY PILKAR.